तालुक्याच्या विकासासाठी नेलाय आणि या विकासाचे साक्षीदार तुम्ही आम्ही सर्वजण आहोत. आज हे अहो तळ हाताने काही सूर्य झाकता येत नाही हो, आणि कोंबडं काय पाठीखाली जरी रातभर दाबून ठेवलं तरी ते आरवल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे मकरंद पाटील नावाचं पर्व कधी सुरू झालंय आणि हे गेले अनेक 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 पंचवार्षिकला हे आबाच हे वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे दमदार आमदार असणार आहेत. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना प्रत्येक जण म्हणतोय, आता त्यांना सुचलं का लाडकी बहीण योजना? मी तर म्हणते अहो ह्यांना कमीत कमी महायुती सरकारला या आमच्या माता भगिनींचे अश्रू तरी जाणवले, पण तुम्ही लोक इतके वर्ष सत्तेत होता, तुम्हाला का वाटलं नाही हो या भगिनींना पाचशे रुपये तरी द्यावेत? आज आम्ही प्रत्येक गावात जात होतो, आम्ही ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावात गेलो ना त्या गावातील महिला भगु भगिनींचा आबा त्यांच्या तोंडावर इतकं हसू होतं ना की प्रत्येक गावातली माता भगिनी आमची एक वेगळ्या आनंदाने एकदम वेगळा आनंद त्यांच्या आम्हाला चेहऱ्यावर दिसत होता. त्या सांगत होत्या या पंधराशे रुपयाची ताई आम्हाला खरंच गरज नाही हो, आम्हाला गरज आहे, पण मकरंद पाटलांनी आमच्या वाडी वस्तीवर सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी गाव दोनशे अडुसष्ट मतदान असणार खंडाळा तालुक्यातलं झगलवडी गाव बायका अक्षरशः रडत होत्या. ह्या गावाला आबांनी साडेसहा कोटीचा निधी दिलाय, म्हणून आज आम्ही डोंगर कपारीतली माणसं रात्री एरवीची सुद्धा इथं पोहोचू शकतोय. म्हणजे आबा पंधराशे रुपये आमच्या माता भगिनींना मिळाले दुधात साखर, पण आम्ही सर्वजण आमच्या महिला भगिनी असतील, आमचा तरुण वर्ग असेल, आम्ही सर्वजण आबा तुमच्या पाठीशी अगदी खड्या खड्या म्हणजे हे इलेक्शन तर आमच्या महिला भगिनींनी हातात घेतलंय म्हणलं तर वावगा ठरणार नाही. आबा ज्या दिवशी निकाल आहे ना त्या दिवशी सांगते आज आपण एक लाखाचा टप्पा पार केल्याशिवाय राहत नाही. अजून त्या पुढे सांगते दोन हजार वीस ला आबा एक पाचच मिनिटं वेळ घेते, दोन हजार वीस एकवीस ची कोरोनाची महामारी आली, आपण सगळेजण या महामारीचे साक्षीदार आहोत. अगदी घरातला जर करता माणूस गेला तर त्याच्या मातीला पोरग जात नव्हतं, अशी या सर्व देशात परिस्थिती होती. अशी परिस्थिती असताना हा मकरंद पाटलासारखा एक सर्वसामान्य आपल्यातीलच कार्यकर्ता तुमच्या आमच्या सेवेसाठी रात्रंदिवस या मतदारसंघात पायाला भिंगरी बांधून हे फिरत होते. यांनी सु ऐका जरा जरा ही स्टेजवरची मंडळी जरा गप बसा ना. ज्या वेळेस या मतदारसंघात या कोरोनाच्या महामारीनं असलं महाभयंकर संकट होतं की म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती, तर घरातल्या जर एकाला जर कोरोना झाला तर त्याला बाजूला ताट होत देत होती. म्हणजे.